या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. राज्यात गेल्या अडीच वर्षात चारशे सत्तावीस पोलिसांचा मृत्यू, पंचवीस पोलिसांनी केली आत्महत्या, पंच्याहत्तर पोलिसांचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दर मंगळवारी आणि शुक्रवारी दोन तास कर्मचाऱ्यांशी संवाद साधावा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निर्देश. राज्यात गेल्या अडीच वर्षात चारशे सत्तावीस पोलिसांचा मृत्यू झालाय. यात पंचवीस आत्महत्यांचा समावेश आहे. पंच्याहत्तर पोलिसांचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झालाय. पोलिसांमध्ये वाढत असलेल्या मानसिक तणावामुळे ही स्थिती उद्भवली असल्याचं स्पष्ट होताच राज्य सरकारनं तातडीनं काही महत्त्वाचे निर्णय घेतले. राज्यातील प्रत्येक पोलीस युनिटमध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांना आता दर मंगळवारी आणि शुक्रवारी दोन तास कर्मचाऱ्यांशी संवाद साधावा लागणार आहे. आठवड्यात किती पोलिसांशी संवाद झाला याची नोंद ठेवण्याचे निर्देशही सरकारने दिले, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत बुधवारी दिली. ठाकरे गटाचे आमदार सुनील शिंदे यांनी पोलिसांच्या ड्युटी दरम्यान होणाऱ्या मृत्यूचा मुद्दा उपस्थित केला होता. यावेळी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी पोलिसांच्या निवासस्थानाचा प्रश्न, आरोग्य व्यवस्था, डीजी लोन आदी प्रश्नांवरून सरकारला धारेवर धरलं. पोलिसांच्या ड्युटीचा आठ तासांचा कालावधी असला तरीही किमान बारा तास त्यांना काम करावं लागतं. मुंबई पोलीस दलात कार्यरत असलेल्यांपैकी निम्म्याहून अधिक पोलीस मुंबई बाहेर वास्तव्यास आहेत. वसई, विरार, नवी मुंबई, पनवेल पासून कर्जत, कसारापर्यंत पोलिसांचं वास्तव्य. यामुळे दिवसातील किमान सोळा ते अठरा तास त्यांचे ड्युटी व प्रवासात जातात. त्यामुळे योगा आणि व्यायाम करण्यासाठी त्यांना वेळ मिळत नाही. पोलिसांचे सर्वाधिक मृत्यू हे हृदयविकाराच्या झटकेने होत आहेत. गृहराज्यमंत्री योगेश कदम म्हणाले की मुंबई व महाराष्ट्र पोलीस दलात गेल्या काही वर्षात हृदयविकार, कर्करोग, आत्महत्या अशा विविध कारणांमुळे पोलीस कर्मचाऱ्यांचे मृत्यू झाले. यात कार्डियाक अरेस्टमुळे पंच्याहत्तर मृत्यू, कर्करोगामुळे सहा मृत्यू झालेत. पोलिसांच्या कल्याणासाठी शासन अनेक उपाययोजना राबवत असून या चाळीस प्रकारच्या आजारांवर मोफत उपचार केले जात आहेत. यासाठी राज्यात दोनशे सत्तर हॉस्पिटल्स सोबत टायअप केलेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की राज्य शासनाच्या एकशे पन्नास दिवस आराखडा कार्यक्रमात पोलिसांच्या अनुकंपा भरती संदर्भातील सर्व प्रकरणं मिशन मोडवर निकाली काढली जातील. यासाठी सर्व विभागांना यासंबंधी आदेश देण्यात आले. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad, A C C cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit, waterproof expert, Crystal कंपनीचे एएसी ब्लॉक्स, पत्राशेडसाठी लागणारे structural steel, angles, channels, square and round pipe सुद्धा मिळतील आणि इतर बांधकाम साहित्य उपलब्ध. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर्स समोर, सोलापूर.